सार्वजनिक shiv jayanti उत्सव समितीतर्फे भव्य मिरवणुकीचं आयोजन. श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त तालुक्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. माजी सैनिक बहुउद्देशीय संस्थेतर्फे श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली. त्याचप्रमाणे सकाळी मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड यांच्या वतीनं मॅरेथॉन स्पर्धेचंही आयोजन करण्यात आलं. यामध्ये अनेक स्पर्धकांनी स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दत्तापूर येथून भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं. भजन, दिंडी, झेंडे, पताका, लेझीम, जिवंत देखावे, ढोल ताशे, डीजे यामध्ये ही मिरवणूक काढण्यात आली. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची वेशभूषा असलेले आयुष वाघमारे आणि मावळे जिजामाता यांच्या विविध वेशभूषेमध्ये ही, ही मंडळी पाहायला मिळाली. जिजामाताच्या वेशभूषेत साक्षी वाघमारे तसंच ओडिसा येथून आलेले कटप्पा टीम ज्युनियर पुष्पा या हे सुद्धा या मिरवणुकीमध्ये आकर्षण ठरले. दत्तापूर आठवडी बाजार, शहीद भगतसिंग चौक, गांधी चौक, सिनेमा चौक, लालबहादूर शास्त्री चौक असा हा प्रवास होता आणि ही मिरवणूक श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत आली. तिथे श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला हार पुष्प घालून पूजन करण्यात आलं. ही मिरवणूक सुंदर अशी काढण्यात आली, जी बघण्यासाठी शहरातील आणि शहराबाहेरील महिला, पुरुष, युवक, युवती या सगळ्यांनीच गर्दी केली होती. सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या सदस्यांनी मिरवणुकीचं आयोजन केलं. सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीतर्फे सर्व सदस्यांचं कौतुक होत आहे. या मिरवणुकीला दत्तापूर पोलीस यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. मराठी नाईन न्यूजसाठी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.